निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी आलेले एक राज्याचं एक वेगळं व्यक्तिमत्व, ज्यांच्यामध्ये दिलदारपणा आहे, दानशूरपणा आहे आणि एक प्रांजळ निर्मळ मनाचा माणूस आहे, असे आपले एकनाथरावजी शिंदे साहेब, ज्यांनी या सांगोला तालुक्यामध्ये गेल्या 30-35 वर्षापासून अनेक चढ उतार पाहिले, परंतु कधीही आयुष्यामध्ये हार मानली नाही, असे माझे सहकारी मित्र शहाजी बापू पाटील आणि आदरणीय सर्व मंचावरील सन्माननीय सदस्य आणि समोर बसलेल्या सांगोला नगरीचे बहादर माझे तरुण मित्र, वयोवृद्ध सर्व वडीलधारी माझ्या भगिनी आणि मित्रांनो, मी गेल्या वेळेला या ठिकाणी प्रचाराला आलो होतो, पण तो डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या प्रचाराला आलो होतो. आणि जे 55 वर्ष ज्यांनी एक निष्ठा तत्व सांभाळलं, ते 55 दिवसामध्ये घालवल्याचा मलाही राग आला. बापू, तुम्ही सांगितलं म्हणून 2019ला रणजितसिंह निंबाळकरांचा प्रचार मी केला आणि माळशिरस तालुक्यातून 1 लाख मताचं मताधिक्य दिलं. त्याही वेळी माझी फसवणूक करण्यात आली. बापू, जयाभाऊ पालकमंत्री झाल्यानंतर तुमच्या एवढा आनंद कुणालाच नव्हता. पण मला गेलं 2019ला फसवलं. गेल्या निवडणुकीमध्ये मी विमानातनं कशीतरी उडी टाकली आणि म्हणून मी वाचलो. बापू, तुम्ही विमानात गेला आणि तुमचा करेक्ट कार्यक्रम त्यांनी केला. तर अशा पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी यांना मदत केलेली आहे, हे सगळे पहिल्यांदा माझ्याकडे केलं, पुन्हा बापू केलं, आता बाबाला केलं.
आणि एवढ्या आपल्याला म्हणून या तालुक्यातल्या सर्व सुज्ञ मतदारांना मला सांगायचं आहे की आनंदराव माने माझा पाहुणा आहे म्हणून मी या ठिकाणी आलेलो नाही. मला तुम्हाला ही निवडणूक एक ऐतिहासिक आहे, एक वेगळी निवडणूक आहे. तुम्हा सगळ्याला गिळंकृत केलेला आहे, तुमचं अस्तित्व नामशेष केलेलं आहे. ज्या शहाजी बापूंनी यांच्यासाठी जीवाचं रान केलं त्या बापूची सुद्धा म्हणजे बापूची सुद्धा गद्दारी केली. आणि अशा पद्धतीनं एका एकाला सगळ्यांना या जिल्ह्यामध्ये जे चित्र दिसतंय हे चित्र भयानक आहे. आणि त्याच्या विरोधामध्ये मी एकटाच यांना फाईट करत होतो, यांना सडकून काढत होतो. आता माझ्या जोडीला बापू आलेले आहेत. आणि मग म्हणून आपल्याला साहेबांना पुढे जायचं आहे. परंतु ज्यांनी कुणी सूर्याजी पिसाळाने ही रचना या सांगोल्याच्या नगराध्यक्षाची केलेली आहे हे कुणालाही आवडलं नाही, तालुक्यातल्या एकाही माणसाला आवडलेलं नाही. आणि म्हणून हा जो जनसमुदाय दिसतोय दुपारी 2-3 वाजता भर उन्हामध्ये लोक राहिलेले आहेत, हे कशाचं चित्र आहे? ह्या लोकांच्या मनामध्ये आग आहे आणि ती आग तुम्हाला येणाऱ्या 2 तारखेला त्या ठिकाणी दाखवायची आहे. बापू आणि मी गेली 35 वर्ष जीवाभावाचा मित्र होतो, पण सत्तेच्या काळामध्ये किंवा आमच्या पक्षाचं धोरण म्हणून त्या ठिकाणी मी बाबासाहेबांच्या बाजूने उभं राहिलो. पण या पुढच्या काळामध्ये बापू बरोबर मी प्राणपणानं हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद.